25 आहे आत्ताचं तापमान, या पाण्याचं पण तिथंच असणार आहे. ज्या ठिकाणी माती आहे त्या मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे ते बघायचं आपल्याला. आता कसा आला, त्याच्यामध्ये आपण 100 ग्रॅम माती घेणार आहे पहिल्यांदा. ती माती पाणी जे आहे याच्यामध्ये मी माती घेणार आहे आणि 100 ग्रॅम माती घेतल्यानंतर त्याचं वजन किती वाढणार आहे, पण कधी बघायचं ते पाण्यामध्ये ठेवणार. पाणी हळूहळू हळू वर जाईल. पाणी हळूहळू वर गेल्यानंतर वरच्या बाजूला पाण्यात ते जर माती ओली दिसायला लागली की मी थांबणार, जादा झालेलं पाणी शोषणार टिपकागदानं आणि त्याचं वजन घेणार ते, आणि हे याच्यामध्ये ठेवतोय. थोड्या वेळानं ते काय होईल, वर पाणी येईल. त्याला छिद्र पाडलेले आहेत खाल्लं, हे घरी पण तुम्ही करू शकता. तुमच्या शेतातली माती घेऊन वरनं टाकायची का खाली टाकायची, वरनं टाकली तरी पण चालते. आणि नंतर असं वर धरलं की जादा झालेलं पाणी निघून जाऊ. दोन्ही पद्धती आहे. आपण दुसऱ्या पद्धतीने बघू. एक भाग एकाकडं, एक भाग दुसऱ्याकडे. मला काय करायचं आहे, त्या मातीचा पीएच बघायचा आहे. मातीचा पीएच बघायचा. पीएच म्हणजे सामू. आम्लधर्मी माती आहे आपल्या शाळेतल्या आवारातली का कुठली माती आहे ती मला बघायची आहे. मी त्याच्यासाठी काय करतोय, माती एवढी पण नको आहे आपल्याला. माती टाकली की मातीचा नमुना गोळा करत असताना समजा माझं एवढं शेत आहे, 4 एकर शेत आहे, 4 एकर शेत आहे, तर मी 1 2 3 4 आणि 5 मधलं पाचही एकत्र करायचं, तिचे 4 भाग करायचा, त्यातला एक भाग घ्यायचा माती. सगळा नमुना आला पाहिजे. आणि मग मी काय करणार आहे, स्टर करणार आहे.
मातीचे पाणी पिशील का?
अजून एक पद्धत आहे, ह्याच्यामध्ये मी घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये उदासीन माती 7 असली तर उदासीन, 7 पेक्षा कमी असली तर पीएच आम्लधर्मी, आणि 7 पेक्षा जास्त असली तर आम्लारी बेसिक. आता बघा, मातीनं सगळं पाणी काय केलंय, शोषून घेतलंय. नुसतं आम्ल आहे का आम्लारी आहे कळत, पण पीएच कागदानं करेक्ट त्याचा सामू आपल्याला कळत असतो. त्यात आता कशा बरोबर ते कळते.
त्यातल्या पुन्हा बरोबर जुळतंय ते बघायचं. 14 तर नाही. तिथं डॉट दिसतोय बघा तुम्हाला इथे हिरवा. आम्लधर्मी माती आहे असं आपल्याला सांगता येईल. वजन देऊन आपण जरा बघूया कितीनं वाढले. 146. 100 ग्रॅम मातीनं किती पाणी धरून ठेवलं? 46 ग्रॅम. म्हणजे ही माती बऱ्यापैकी चांगली आहे. ह्याच्यापेक्षा जर काळी माती घेतली 65% माती पाणी धरून ठेवते, 65% पाणी, 75% पाणी धरून ठेवू शकते. बारीक माती घेतली तर तुम्हाला या हे उडवून चालत नाही, हे उडवायचं. क्षारता कळते आपल्याला. क्षारता पहिले आपण साध्या पाण्याची बघूया आणि ह्याचं पाणी जे आपण घेतलेलं आहे क्षारयुक्त पाणी त्याची किती क्षारता आहे ती बघणार. 137 आहे. क्षारता किती आहे चांगल्या पाण्याची? ते पाणी कुठलं आहे?
प्यायचं पाण्याचं
प्यायचं पाणी. शून्य झालं का बघायचं. फिल्टरचं पाणी घेऊन, फिल्टरचं पाणी घेऊन.
पूर्ण
पार्ट्स पर मिलियन, ppm म्हणजे काय? Parts per million. 1 lakh भाग घेतला तर त्यातला किती भाग? 169 भाग क्षार आहे. ह्याच्यातलं बघूया. टेम्परेचर पण याच्यावर कळतंय आपल्याला. आताचं टेम्परेचर बघा तिथलंच आहे, 23 आहे, 13 आहे, 13. कमी जास्त असू शकते, काही वेळा कॅलिब्रेशन मध्ये फरक असू शकतो. साधारण 25च्या दरम्यान, 50च्या दरम्यान आहे.
नाही, 50 पेक्षा जास्त आणि 90 पर्यंत, 90 95 पाहिजे.
50 पेक्षा जास्त पाहिजे, 90 पर्यंत पाहिजे, पण ही कमी होतात.
दरम्यान आहे तुमच्या गढूळ पाणी खाली बसलं बदलणार गळले आणि आले. यासाठी आपण फिल्टर करून पाणी टाकलं पाहिजे. पावसाचं पाणी गोळा करायचं असेल तर फिल्टर करा. फिल्टर करा, काय जंतू मरतील फिल्टर केलं तर, बाकीचं काय मरत नाही. करायची याचं एक गणित आहे, ते गणित जमलं तर ठीक, नाही तर आपल्या शरीराला पाहिजे असलेले क्षार कमी पडू शकतात. आपल्या शरीराला क्षार कमी पडले तर हाडाची वाढ थांबणार, दाताची वाढ थांबणार, रक्ताची वाढ थांबणार, स्नायू आणि पेशीमध्ये जे क्षार पाहिजे ते थांबणार. एखादा डॉक्टर सांगतोय ब्लड प्रेशर वाढलं की मीठ खाऊ नका, असा एक पेशंट आला होता आमच्या भावा. ऑक्सिजन जास्त टाकलेलं म्हणजे जे पाणी आहे त्याच्यामध्ये जास्त बुडबुडे ऑक्सिजनचे सोडले जातात आणि ऑक्सिरिच पाणी मिळवलं जातं. बिस्लेरीवाला विकतोय, बिस्लेरीवाल्याचं पाणी घेतलं किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीचं घेतलं, ऑक्सिरिच कंपनी पण आहे, अनेक कंपनी आहेत, त्याचं पाणी घेतलं तर ते क्षार जे आहेत ते पाणी घेतलेलं असतं, ते पाणी फक्त योग्य पद्धतीनं फिल्टर केलं जातं आणि तुमच्यापर्यंत आणलं जातं. काही ठिकाणी ते फिल्टर आपोआपच केलेलं असतं, झऱ्याचं पाणी आणलेलं असतं. झऱ्याचं पाणी किंवा कुठलं पण पाणी खळखळ वाहणारं पाणी असेल तर त्यात जंतू कमी, संत वाहणारं पाणी असेल तर समजा जंतू जास्त. का जंतू जास्त झाले? खळखळणारं पाणी खालीवर जातं. ज्यावेळी पाणी शुद्धीकरण प्रकल्प बघायला जाल तुम्ही, पाणी शुद्धीकरण प्रकल्पामध्ये पाणी कारंजासारखं उडवतात, त्यात ऑक्सिजन मिसळला की ऑक्सिजन ज्याला मिळतो असे जीवाणू मरून जातात, असे विषाणू मरून जातात. त्याला ॲनएरोबिक आणि ॲरोबिक बॅक्टेरिया म्हणतो. ॲरोबिक म्हणजे ऑक्सिजन न जगणारे आणि अनएरोबिक म्हणजे ऑक्सिजन शिवाय जगणारे. आता ऑक्सिजन शिवाय जगणारे जास्त धोकादायक असतात. मैला पाण्यामध्ये, सांडपाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतात. ते जर तुमच्या त्या ह्याच्यामध्ये असतील, पाण्यामध्ये असतील तर ते हायड्रोजन सल्फाईड तयार करतात, नायट्रोजन तयार करतात आणि त्या पाण्याला वास येतो. कलर त्याचा काळा गटारीतल्या पाण्याचा तुम्ही बघितलेला आहे, त्यात बुडबुडे येतात, म्हणजे जीवाणू वाढलेले आहेत, विषाणू वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळं ते पाणी पिण्याला अयोग्य आहे. आणि मग ते पाणी गाळलं जातं. अनेक प्रक्रिया आहेत. कराडच्या नगर परिषदेमध्ये गेलं तर तुम्हाला बघायला मिळेल, किंवा सांगलीला गेला, कारंजे असे सोडले जातात. कारंजे सोडले तर ते पाणी असं येते खाली, खाली आलं की त्यात ऑक्सिजन मिसळतो, ऑक्सिजन मिसळला की ॲनारोबिक बॅक्टेरिया मरते, त्याच्यामुळं पाणी शुद्ध होतं. ते गाळलं जातं, पुन्हा एकदा गाळलं जातं, त्यात तुरटी टाकली जाते, क्लोरीन टाकलं जातं आणि मग ते पाणी स्वच्छ झालेलं तुमच्यापर्यंत येतं. तुम्हाला एक सर्वे फॉर्म दिलेला आहे बघा, का तुम्ही त्याच्यात नाही, ज्यांना कोणाला सर्वे फॉर्म पाहिजे आहे, आपल्या घरातल्या प्रदूषणाचा सर्वे करण्यासाठी तो फॉर्म आहे. 5 घरांचा सर्वे करायचा आहे. 5 घरांचा सर्वे केला की तुमच्या लक्षात येईल की सर्वे फॉर्मनं या संदर्भातलं 5 घरातली माहिती आपण गोळा करू शकतो. का तुमच्या घरात मिक्सरचा आवाज येतोय का? तुमच्या घरात प्राणी आहे त्याचा आवाज दुसऱ्याला त्रास होतोय का? प्रदूषणच आहे. फटाके पोरं घरातली जास्त वाजवतात का? प्रदूषणच आहे. चूल, शेगडी, बंब घरात आहे का? काय कारणानं प्रश्न विचारलाय? प्रदूषण कुठलं होणार? हवेचं प्रदूषण. पाण्याच्या प्रदूषणासाठी आहे. नळाला पाणी स्वच्छ येतंय का? तुमच्या पाण्यामध्ये वेगवेगळे शेवाळ वगैरे साचलेलं दिसतंय का? तर पाणी प्रदूषित आहे. टिक मार्क करायची, होय म्हणजे आहे, नाही म्हणजे नाही. आणि एकूण एक कॉलम दिलेला आहे, तो सर्वे करण्यासाठी 5 घरातला किती आहे तो तेवढा कळेल. असं तुम्ही चेक करू शकता, pH check करू शकता, पाणी धरून ठेवण्याची क्षमता तुमच्या मातीची किती आहे तुमच्या शेतातल्या ते बघू शकता. मगाशी आपण बघितलंय याची क्षमता किती आहे, 45. एक 100चं किती वजन झालं, 145. म्हणजे हे पाणी एवढं 45 ग्रॅम पाणी धरून ठेवलं, मग एवढी माती किती धरून ठेवत असेल पाणी? जलसुरक्षा तुम्हाला विषय आहे, त्या जलसुरक्षेमध्ये म्हणतो पाणी काय झालं पाहिजे, पर्क्युलेट झालं पाहिजे, पाणी जल भूजल साठा वाढला पाहिजे. असाच भूजल साठा वाढणार आहे. वरनं पाणी जेवढं पडणार आहे तेवढं पाणी त्याच्यामध्ये शोषून ठेवलं जाईल, जास्त झालेलं पाणी वाहून जातं. म्हणून पावसाळ्यात पहिलं पाणी पडलं, महाबळेश्वरला पहिलं पाणी पडल्यानंतर कोयना धरणात यायला 8 का 10 तास लागतात. पण पावसाळा सुरू झाला, सगळ्या भेगा भेगा माती बिती ओली झाली की वरनं पाणी पडलं, फास्टात फास्ट 2.5 ते 3 तासात महाबळेश्वरवरनं कोयनेच्या धरणामध्ये पाणी येते. मग त्याच्यावरनं अंदाज बांधतात. आपण जसं बघितलं परवा 4 तासामध्ये 60 mm पाऊस झाला, तिथं 200-300 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस एका दिवसाला होतो. एकूण वर्षामध्ये 3000 मिलीमीटर पाऊस होतोय महाबळेश्वरला. त्याच्यापेक्षा जास्त पाऊस चेरापुंजी सारख्या ठिकाणी होतोय. तिथं लक्ष्मणगाव नावाचं कुठलं तर गाव आहे, तिथं जास्त पाऊस होतो. काही खोऱ्यामध्ये जास्त पाऊस होतो. पाऊस जास्त झाला की माती खाली येते, दरडी कोसळतात. माती, परवा मातीच्या बद्दल आपण व्याख्यान ऐकलं पोरे सरांचं, त्यांनी रसायनशास्त्र मातीतलं सांगितलं, आपण त्यातलं भौतिकशास्त्र बघितलं. आता पाणी धरून ठेवण्याची क्षमता काय आहे, रंग काय आहे, काळा रंग आहे का, तांबडा रंग आहे का, पांढरा रंग आहे, पिवळ्या रंगाची पण माती सापडते. त्यातनं पाणी आलं की ते पिवळ्या रंगाचं पाणी येते त्या नदीमध्ये. लाल रंगाचं असलं की लाल रंगाचं येईल. काळ्या रंगाचं पाणी काय नसतंय का, काळ्या रंगाचं पाणी असतंय ते तांबड्या रंगाचं असतंय. त्याच्यामध्ये लोह जास्त आहे, ॲल्युमिनियम जास्त आहे, असं पाणी आपल्या शरीरात जातं. तर आपल्या परिसरामधलं पाणी आपण मोजण्याचा प्रयत्न करूया. पाणी किती पडलं, भूजल किती आहे, त्याचा काय उपयोग होतो. झाडांच्या वाढीसाठी काही वेळा, झाडांच्या वाढीसाठी म्हणजे हे हिरवंगार पडायचं असेल तर नायट्रोजन त्यात जास्त पाहिजे, ते मोजण्याची पद्धती वेगळी आहे. NPK मोजून देतात. इथं तहसीलदार कार्यालयाला लागून माती परीक्षणाची सोय कृषी विभागामध्ये केलेली असते किंवा खाजगी पण तुम्हाला माती आणि पाणी तपासून दिलं. ह्यात पाण्यात जंतू आहेत का, पाणी पिण्यायोग्य आहे का, हे पाणी आपण चेक करून आणलेलं आहे. कुठलं हे पण पाणी आणि ते पण पाणी चेक करून आणलेलं आहे. आणि असं आहे, बोरचं पाणी किंवा कडेगाव नगरपंचायतीचं पाणी स्वच्छ आहे. आपलं पाणी जे आहे ते आता आणि आपण फिल्टर करतोय, म्हणजे स्वच्छ पाणी मिळतंय. तुमच्या घराकडचं पाणी स्वच्छ आहे का नाही, तुमच्या बोरचं पाणी, विहिरीचं पाणी, तुमची वेगवेगळ्या गावातले नेरले तलावातलं पाणी उचललं आणि आपण जर पिलो तर दुसऱ्या दिवशी आपल्याला लागेल, कॉलरा होऊ शकतो, विषमज्वर होऊ शकतो. काही खेडेगावात उघड्यावर शौचाला बसणारे असतील तर ते पाणी वाहून जाते आणि ओढ्यामध्ये मिसळते. आपल्या परिसरामध्ये असं पाणी वाहता कामा नये. तुम्ही मोठं ज्यावेळी व्हाल, पंच, सरपंच, गावातला चांगला माणूस, प्रतिष्ठित माणूस, अधिकारी झाला की हे बघायचं, पाणी माती आरोग्याच्या संबंधात आहे. आणि तुमच्यातले कोणीतरी आपल्याला इथं मेथी, कोथिंबीर किंवा काहीतरी लावणार होते, त्याचं काय झालं काय माहिती. जे प्रश्न जे आहेत पाण्याचे, मातीचा पीएच किती असेल, माती असणारी, त्याच्या संदर्भात शासनाकडे माहिती असते. जो शेतकरी माती तपासून घेतो त्याला कळतंय त्याला खत कोणतं टाकायचं, कोणतं खत टाकल्यानंतर, म्हणजे गुलाबाच्या फुलाला त्या काळात म्हणजे 1992ला विज्ञान पंधरवड्यामध्ये एक माणूस आणला होता कलम कशी करायची शिकवायला, तर त्यानं सांगितलं होतं एक फुल त्यावेळी 80 रुपयाला डेन्मार्कला विकायला जायचं. त्या मातीमध्ये जे घटक पाहिजे तेवढेच घटक ते पुरवायचे, ते सगळं शेडनेटमध्ये वाढवायचे, ग्रीन हाऊसमध्ये फुलं यायची आणि 4 डिग्री सेल्सिअसला किंवा 0 डिग्री सेल्सिअसला ते लोहगाव विमानतळावर आणि तिथनं डेन्मार्कला जायचे. फुलाची, त्या गुलाबाच्या फुलाचा दांडा जो आहे तो 1 मीटर मोठा ठेवलेला असायचा. ज्यानं विकत घेतलं तो 8 ते 15 दिवस ते फुल उमलताना असं असं बघायचं. एक फुल नेलं, त्या काळातली किंमत 80 रुपये होती. त्या देशात जाऊन केवढ्याला विकायची काय माहीत नाही, पण हे विकायचे 80 रुपये. त्याला खत 1800 रुपये किलोचं टाकायचे. एक दुसरं खत वेगळ्या प्रकारचं, अशी खतं टाकून ते वाढवलेलं आहे की जे मातीमध्ये नाही ते त्याच्यामध्ये असेल. आता माझा एक साधा प्रश्न आहे, पाऊस पडल्यानंतर मातीला पांढरी माती असली तर वास येतो चांगला. वास बघितला का? मातीवर पाणी, पहिलं पावसाचं पाणी पडलं तर वास येतो. तो वास कशाचा येतो? इतर दिवशी येत नाही, आता पडलं तर येणार नाही. तर त्याच्यामध्ये ॲक्टिनोमायसिट नावाचे मायक्रो ऑर्गॅनिझम असते, त्यावर पाणी पडलं की ते फुटतंय. स्पोर्स असतात, बीजाणू, बुरशीसारखाच प्रकार आहे तो. ते त्यातले बीजाणू बाहेर पडतात आणि त्यातला वास जो असतो तो वास सगळीकडे पसरतो, काही क्षणापुरताच असतो.
आणि तो वास अत्यंत चांगल्या दर्जाच्या सेंट तयार करणाऱ्या कंपनीला पण तयार करता आलेला नाही. नॅचरल आहे.